बेस्ट कर्मचाऱ्यांचा संपाचा आजचा चौथा दिवस आहे आणि या संदर्भात आता हायकोर्टात सुनावणी सुरू आहे. बेस्ट संपावर राज्य सरकारनं मध्यस्थी करावी, उच्च न्यायालयानं असे निर्देश राज्य सरकारला दिलेले आहेत. दररोज बेस्टचं नऊ कोटींचं नुकसान होतंय अशी माहिती बीएमसीनं बीएमसीच्या वकिलांनी कोर्टात दिली. Mumbai मनपानं पर्यायी व्यवस्था का केली नाही असा सवालही उच्च न्यायालयानं Mumbai मनपाला विचारलेला आहे. बेस्टच्या संपाचा आजचा हा चौथा दिवस आहे आणि या संदर्भात कोर्टामध्ये Mumbai उच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे. यावेळी Mumbai मनपाला उच्च न्यायालयानं खडसावलेलं आहे. संप होणार हे माहीत असताना Mumbai तल्या प्रवाशांसाठी पर्यायी व्यवस्था का मनपानं केली नाही असा सवाल दिल Mumbai मनपाला विचारला आहे. तर राज्य सरकारनं या संपामध्ये मध्यस्थी करावी असे आदेश निर्देश उच्च न्यायालयानं राज्य सरकारला दिले आहेत. याबाबत आपण अधिक माहिती घेऊया आमच्या आमच्या प्रतिनिधी दीपाली जगताप पाटील यांच्याकडून. दीपाली, बेस्ट संपावर राज्य सरकारनं मध्यस्थी करण्याचे निर्देश उच्च न्यायालयानं दिलेले आहेत. आणखी काय म्हटलेलं आहे या सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयानं?
थोड्या वेळापूर्वीच उच्च न्यायालयात ही सुनावणी आज जी आहे ती पार पडलेली आहे आणि या संदर्भात पुन्हा एकदा दुपारी दीड वाजता न्यायालय जे आहे आपलं म्हणणं जे आहे ते स्पष्ट करणार आहे. चार आज चौथा दिवस आहे संपाचा. याबाबत बीएमसीचे सरकारी वकील असतील, सोबतच बेस्टचे वकील असतील, या दोघांनी आपली बाजू मांडली. दर दिवशी नऊ कोटीचं नुकसान होतं ही बाजू समोर आली, तर लाखो प्रवाशांचे हाल होत आहेत हे देखील बीएमसीच्या वकिलांनी स्पष्ट केलं. मात्र बेस्टच्या मागण्या ज्या आहेत अनेक वर्षांपासूनच्या आहेत त्या प्रलंबित आहेत, त्यामुळे कर्मचारी संपावर संपावरून कामावर येत नाहीयेत अशी देखील भूमिका यावेळी मांडण्यात आली. पण या सगळ्या प्रकरणामध्ये Mumbai महानगरपालिकेने काय पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून दिली, कोणत्या प्रवाशांची सोय व्हावी म्हणून काय दुसरी व्यवस्था Mumbai महानगरपालिकेकडून समोर आली याची देखील विचारणा केली.
हं.
मात्र त्याबद्दल काहीही स्पष्टीकरण Mumbai महानगरपालिकेकडे नव्हतं आणि म्हणूनच लाखो प्रवाशांचे हाल होऊ नयेत म्हणून तुम्ही पर्यायी व्यवस्था तातडीने उभी करा असे देखील निर्देश कोर्टाने दिलेले आहेत.
हं. हं, हं, हं. अ, तात पर्यायी व्यवस्था का केली नाही असा सवाल कोर्टानं विचारलेला आहे. Mumbai मनपानं ज्या काही व्यवस्था उपलब्ध करून दिल्या होत्या या संपा काळात निश्चितच त्या पुरेशा नव्हत्या. याबद्दल काय माहिती नेमकी कोर्टामध्ये सादर करण्यात आली याविषयी काय कळलंय?
Mumbai महानगरपालिकेच्या वकिलांनी काही खासगी गाड्या Mumbai महानगरपालिकेतर्फे ज्या आहेत आम्ही परवानगी दिलेली आहे, प्रवासी त्या गाड्यांनी प्रवास करू शकतात, तसंच खासगी गाड्या ज्या आहेत ही सेवा पुरवू शकतात, मात्र पैसे नाहीये असं देखील या ठिकाणी स्पष्ट, कारण लाखो प्रवासी Mumbai मध्ये दिवसभर प्रवास करतात, त्यामुळे नेमक्या किती खासगी गाड्या Mumbai महानगरपालिकेकडून पुरवण्यात आल्या याचंही उत्तर महानगरपालिकेकडे नव्हतं. त्यामुळे कोर्टाने स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की तुम्ही चार दिवसामध्ये एकतर ही पर्यायी व्यवस्था उभं राहायला हवी होती, नाहीतर तातडीने तुम्ही आता पर्यायी व्यवस्था उभी करा असे देखील निर्देश दिले.
हं, हं. धन्यवाद दीपाली, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.